दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंमधील जवळीकतेत वाढ होताना दिसतीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात गेल्या तीन महिन्यांपासून सातत्यानं भेटीगाठी सुरू आहेत. या घडामोडींमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मनसे आणि ठाकरे गट यांच्यात राजकीय युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दोन्ही ठाकरे बंधूंवर खोचक टीका केली आहे. मंत्री भरतशेठ गोगावले म्हणाले की ते दोघे भाऊ आहेत, त्या दोघांनाही आता दुसरा काही पर्यायच उरला नाही, म्हणूनच ते सारखे एकत्र येत आहेत असा टोला त्यांनी लगावला. त्यासोबतच राज्याच्या या दोन्ही पक्षांची जी परिस्थिती आहे ती पाहता ते एकत्र येत असतील, कारण कालपर्यंत एकमेकांची उणीधुणी काढत होते हे आपण सर्वांनी पाहिलंय. मात्र या परिस्थितीला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत असंही मंत्री गोगावले यांनी स्पष्ट केलंय. lokshakti live news bureau, Mahad.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.